जायकवाडी धरण शंभर टक्के भरले. सात दिवसापासून विसर्ग सुरूच. पैठण ते नांदेडपर्यंत गोदावरी नदीवरील सर्व बंधारे फुल. जायकवाडी धरणाच्या ऊर्ध्वभागातील धरणातून मोठ्या प्रमाणात सोडण्यात येत असलेल्या पाण्यामुळे व धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरणाची पाणी पातळी सातत्याने वाढत असून सत्तेचाळीस हजार एकशे पासष्ट क्युसेक्स वेगाने पाण्याची आवक होत आहे. गेली सात दिवसापासून गोदावरी नदी पात्रात विसर्ग सुरूच असल्याने पैठण ते नांदेड गोदावरी नदीवरील बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्याने गोदाकाठच्या गावातील पिण्याच्या पाण्याच्या आणि शेती सिंचनाचा प्रश्न मार्गी लागला आहे. आवक वाढल्याने धरणाचे अठरा दरवाजे आज गुरुवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून दोन फुटावरून दोन पॉईंट पाच फूट उचलून सत्तेचाळीस हजार एकशे साठ क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. जायकवाडी धरणात गेल्या काही दिवसापासून सातत्याने कमी अधिक प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. मात्र गुरुवार रोजी धरणाची आवक सत्तेचाळीस हजार एकशे पासष्ट क्युसेक्सने सुरू होती. यामुळे जायकवाडी प्रशासनाने अठरा दरवाजे दोन फुटावरून दोन पॉईंट पाच फूट उचलून सत्तेचाळीस हजार एकशे साठ क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गुरुवारी धरण साठ्यातील अठ्ठ्याण्णव पॉईंट बासष्ट टक्के झाला असून पाणी पातळी पंधराशे एकवीस पॉईंट पंच्याहत्तर फूट म्हणजेच चारशे त्रेसष्ट पॉईंट नऊशे सहा मीटर झाली आहे. क्षमतेने भरलेल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी स्थिर व नियंत्रित ठेवून पाण्याच्या आवकीनुसार पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याची माहिती धरण अभियंता मंगेश शेलार, तंत्रज्ञ गणेश खराडकर यांनी यावेळी न्यूज लोकमंचशी बोलताना दिली. धरणातून पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आल्याने जायकवाडी प्रशासनाने गोदाकाठावरील सर्व गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि आपल्याला अशाच आपल्या नगरीतील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेण्यासाठी आज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.